शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ठाकरेंकडे कोणीही शिल्लक राहणार नाही. राजन साळवींनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आहे, त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की उद्धव ठाकरेंना मी शेवटपर्यंत साथ देण्याचा प्रयत्न केला, पण आज त्यांच्याकडे सगळं संपलेलं आहे, असा दावा त्यांनी केलाय. पाहूयात याबद्दल अधिक काय म्हणालेत.
की मी उद्धव ठाकरेला शेवटपर्यंत साथ द्यायचा प्रयत्न केला, पण आज त्यांच्याकडे सगळं संपलेलं आहे, काही शिल्लक राहिलं नाही. त्यांनी बाळासाहेबांच्या पाठीत जे खंजूक बसलं ते आता सगळ्यांना पटतंय. राजनचे माझे सख्या भावासारखे संबंध, माझ्या लहान भावासारखं राजन आहे. मी त्याला राजूच म्हणतो. काल देखील राजनचा फोन आला, म्हटलं राजू बोल. मी त्याचा आवाज ओळखला त्याला नाव सांगण्याच्या आधी. मला समाधान वाटलं. आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, पण मी राजूला फोन नाही केला कधी, राजनला फोन नाही केला बा तू ये आमच्यासोबत म्हणून, कधी फोन नाही केला. कदाचित त्यावेळेला बदल झाला तिकडे असता, मी बोललो असतो तर, पण मी नाही बोललो मी त्यावेळेला. कालपर्यंत त्याचा फोन आला, भाई मी सोबत येतो तुमच्या, माझ्यावर लक्ष ठेवा. म्हटलं चिंता करू नको, काळजी करू नको, तू काही काळजी करू नको. आणि म्हणून राजन हा माझ्या अतिशय भावासारखा आहे. वर वैभव नाईकचे माझे संबंध जवळचे आहेत. तुम्ही वैभव नाईकला विचारून घ्या, मी त्याला आता पण कधीच फोन नाही केला, कधीच नाही फोन केला, बिलकुल नाही. आम्ही कोकणातले सगळे आमदार आम्ही एकत्र होतो कालपर्यंत. आता दुर्दैवानं अशा काही गोष्टी घडल्या, नाईलाजानं आम्हाला उद्धव ठाकरेला सोडायला लागलं. काही लोकांना आता हळूहळू कळतंय माझी भूमिका काय ती, आमची काय भूमिका आम्ही घेतली ते आता कळतंय. दूध का दूध पाणी का पाणी आम्ही हो गए. आणि उद्धव ठाकरेंचा खरा चेहरा आता महाराष्ट्रासमोर येतोय. मी जे जे बोललो होतो ते ते समोर दिसतंय आज. आणि म्हणून राजांनी योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतला आहे, त्याचं अभिनंदन आणि शुभेच्छा त्याला. धन्यवाद.